आज आपण एकदम वेगळे मस्त चवीचे सुपर सॉफ्ट आणि पौष्टिक डोसे करणार आहोत. डोसे मस्त मऊ लुसलुशीत होतात आणि छान जाळीदार होतात. डोसे पौष्टिक यासाठी कारण यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स आहेत, प्रोटीन्स आहेत, आयर्न आहे आणि आपल्या शरीराला आवश्यक असलेल्या बऱ्याच गोष्टी आहेत. शिवाय या डोस्यांबरोबर खाण्यासाठी आपण मस्त चटकदार अशी chutney करणार आहोत, जी chutney तुम्ही कुठल्याही डोस्यांबरोबर, पराठ्याबरोबर, इवन पोळीबरोबर खाल्ली तरी छान लागते. हाय, मी asmita, masti ki pakshala तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय पौष्टिक अशा दलिया म्हणजेच लापशीच्या रव्यापासून मस्त सुपर सॉफ्ट असे डोसे आणि सोबत कांदा tomato ची मस्त चटकदार chutney करणार आहोत. लापशी खाणं अतिशय फायदेशीर असतं, ज्यांना मधुमेह आहे त्यांच्यासाठी, ज्यांना हृदयविकाराच्या तक्रारी आहेत त्यांच्यासाठी, वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी किंवा ज्यांना पचनाच्या तक्रारी आहेत त्यांच्यासाठी दलिया खाणं अगदी फायदेशीर असतं. हे कसं फायदेशीर असतं हे आपण व्हिडिओमध्ये बघूयात, त्यामुळे अजिबात वेळ न घालवता सुरुवात करूया. तर हे डोसे करण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात मी मेजरिंग कपनी मोजून दीड कप दलिया म्हणजेच लापशीचा रवा घेतलेला आहे. मी इथे मेजरिंग कप घेतलेला आहे, पण मेजरिंग कपच्या ऐवजी तुम्ही घरातली कुठलीही एखादी वाटी घेऊ शकता. त्याच कपाने मोजून मी अर्धा कप यामध्ये पोहे घातलेले आहेत, जाडे पोहे घेतलेले आहेत जे आपण कांदे पोह्यासाठी वापरतो ते, आणि पाव कप उडदाची डाळ घेतलेली आहे. मिक्सरमधून मी हे फिरवून घेते, म्हणजे याची बारीक पावडर करून घेते. तर मिक्सरमधून मी हे फिरवून घेतलेलं आहे. साधारण आपला बारीक रवा असतो ना तशी याची पावडर करून घेतलेली आहे. आता यामध्ये मी पाणी घालते. सुरुवातीला एक कपभर पाणी यामध्ये घालते. व्यवस्थित मिसळून घेऊया, म्हणजे यामध्ये अजून किती पाणी लागेल याचा आपल्याला अंदाज येईल. तरी अजून बरंच घट्ट वाटतंय, त्यामुळे अजून अर्धा कप पाणी यामध्ये घालते. आता मिक्सरमधून बारीक करताना जसं लागेल तसं अजून पाणी मी यामध्ये घालीन आणि तुम्हाला सांगते की किती पाणी मी वापरलं ते. तर मिक्सरमधून मी हे दोन कप पाणी घालून व्यवस्थित वाटून घेतलेलं आहे. एकदम छान बारीक वाटलं गेलेलं आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये मी हे काढून घेते. साधारण रात्रीचे नऊ वाजता मी हा व्हिडिओ करते आहे. रात्रभर हे आपण फर्मेंट करायला ठेवणार आहोत, आंबवायला ठेवणार आहोत. पीठ आंबल्यावर फुगतं आणि वर येतं, त्यामुळे जरा मोठंच भांडं घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यात थोडं दोन चमचे पाणी घालून पुन्हा मी हे फिरवून घेतलेलं आहे आणि यामध्ये घालते. मी हे रात्रभर ठेवणार आहे, पण जर तुम्ही दिवसा करणार असाल तर कमीत कमी सात ते आठ तास हे छान आंबवून घ्यायचं. आंबवण्यासाठी किती वेळ लागेल हे तुम्ही राहत असलेल्या जागेवर किती टेम्परेचर आहे त्यावर अवलंबून असतं. थोड्याफार फरकाने कमी जास्त वेळ लागू शकतो. आता यावर मी झाकण ठेवते आणि एखाद्या उबदार ठिकाणी हे आंबवण्यासाठी ठेवून देते.
तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी आणि पटकन होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आता आपण या डोस्यांबरोबर खाण्यासाठीची छान चटपटीत chutney करून घेऊया. एका कढईमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. मध्ये एक चमचाभर उडदाची डाळ घालते. उडदाच्या डाळीमुळे या चटणीला मस्त चव येते. आता यामध्ये एक इंच आलं थोडे तुकडे करून घातलेलं आहे आणि तीन लसणाच्या पाकळ्या घालते. लसणाच्या पाकळ्या थोड्या मोठ्या आहेत म्हणून मी तीन घातल्या आहेत. बारीक बारीक लसणाच्या पाकळ्या असतील तर थोड्या जास्त घाला. यामध्ये चार लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत. अशी फ्लेम अगदी मंद ठेवून या सगळ्या गोष्टी आपण एखाद मिनिट परतून घेऊया, म्हणजे उडदाच्या डाळीचा रंग थोडासा लालसर होईपर्यंत परतून घेऊया. त्यामध्ये मी एक उभा चिरलेला कांदा घालून घेते. कांदाही आपण एखाद मिनिट परतून घेऊया. खूप अगदी लाल करायचा नाही आहे, पण थोडासा मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा अगदी पटकन मऊ हवा म्हणून यामध्ये मी चवीपुरता मीठ घालते. आपण चटणीसाठी जेवढं मीठ घालायचं आहे तेवढं मी आत्ताच घातलेलं आहे. साधारण अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. दोन एक मिनिट परतून घेऊयात. कांदा थोडासा मऊ झाल्यावर आता यामध्ये मी तीन थोडे मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट केलेले tomato घालते. tomato चं प्रमाण कांद्यापेक्षा थोडं जास्त घ्यायचं आहे, कारण आपल्याला ही चटपटीत chutney करायची आहे. आता tomato थोडासा मऊ होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. tomato पटकन शिजावा म्हणून यावर मी झाकण ठेवते. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करते आणि पाच एक मिनिट हे आपण शिजू देऊया. साधारण पाच एक मिनिट झालेले आहेत. एकदा दोनदा मध्ये मी चमच्याने हलवून घेतलं होतं. आता इथे tomato बऱ्यापैकी मऊ झालेले आहेत. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि थोडा वेळ हे आपण गार होऊ देऊया. गार झाल्यावर मिक्सरमधून याची पेस्ट करून घ्यायची आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून याची आपण पेस्ट करून घेऊया. सुरुवातीला मिरच्या घालते, म्हणजे मिरच्या छान बारीक होतील. यामध्ये आपण मीठ आधीच घातलेलं आहे. tomato चा थोडा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी यामध्ये एक चमचाभर साखर घातलेली आहे. मिक्सरमधून हे मी फिरवून घेते. तर इथे आपली अगदी झटकीपट अशी मस्त चवीची tomato ची chutney तयार झालेली आहे. chutney तुम्ही अशीच खाऊ शकता किंवा यावर फोडणी घालून खाऊ शकता. घाईच्या वेळेस फोडणी न घालता अशीच खाल्ली तरी छान लागते. कुठल्याही पराठ्याबरोबर, डोस्याबरोबर, इडलीबरोबर chutney खूपच छान लागते. chutney थोडी घट्ट आहे आणि मिक्सरच्या भांड्याला लागलेली chutney काढून घेण्यासाठी यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे आणि ते यामध्ये घालूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आता यावर ओतण्यासाठी आपण फोडणी करून घेऊया. फोडणीच्या भांड्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेते. तेल थोडं जास्तच झालं. आता यामध्ये एक चमचाभर मोहरी घालते. मोहरी छान तडतडली की यामध्ये थोडं जिरं घालते.
एक सुकी लाल मिरची तोडून घालते, थोडी कढीपत्त्याची पानं घालते आणि मस्त स्वाद येण्यासाठी यात थोडं हिंग घालते. हिंग नक्की घालायचं, हिंगामुळे या चटणीला मस्त स्वाद येतो. तर इथे आपली मस्त चुरचुरीत खमंग फोडणी तयार झालेली आहे. ही फोडणी आपण चटणीवर ओतूया. ही अशी चटणी याआधी कधी केली नसेल तर या पद्धतीने चटणी करून बघा, खूप म्हणजे खूपच छान लागते. घरात सगळ्यांना नक्की आवडेल. रात्रभर पीठ मी फर्मेंट करायला ठेवलं होतं. भांड्यामध्ये जवळजवळ अर्ध्यापेक्षा कमी पीठ होतं. पीठ किती फुगून वर आलेलं आहे आणि मस्त हलकं झालेलं आहे. पीठ मस्त आंबवलं गेलेलं आहे. पीठ असं आंबवून घेतल्यामुळे यामध्ये बी ट्वेल्व, फॉलिक ॲसिड अशी पोषक तत्त्व वाढतात. शिवाय आंबवलेल्या पिठामध्ये प्रोबायोटिक्स असतात, जे आतड्यांसाठी चांगले बॅक्टेरिया असतात, त्यामुळे आपलं पचन सुधारतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. हे आंबवलेलं पीठ एक दोन दिवस फ्रीजमध्ये अगदी छान राहतं, त्यामुळे एक दोन दिवसाचं आपलं नाश्त्याचं काम होतं. तर या पिठापैकी जितकं पीठ मला आत्ता हवं आहे तेवढं मी एका दुसऱ्या भांड्यात काढून घेते आणि उरलेलं पीठ मी फ्रीजमध्ये ठेवून देते. या पिठाचे आपण डोसे करणार आहोत, पण तुम्ही याची इडली करू शकता, उत्तप्पा करू शकता, आप्पे करू शकता. हे पीठ थोडं घट्ट आहे, डोसे करण्यासाठी आपल्याला इतकं घट्ट पीठ नको आहे, म्हणून मी यामध्ये थोडं पाणी घालते आणि मिक्स करून घेते. यामध्ये चवीपुरता मीठ घालते आणि व्यवस्थित मिसळून घेते. तर इथे आपलं डोशाचं पीठ तयार झालेलं आहे. तर साधारण आपल्याला अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. गॅसवर मी एक बिडाचा तवा ठेवलेला आहे. तव्यावर एक चमचाभर तेल घालते. तेल व्यवस्थित पसरवून घेऊयात. तवा व्यवस्थित गरम झाला की यावर एक पळीभर पीठ घालते. पीठ हलक्या हाताने व्यवस्थित पसरवून घेऊयात. खूप अगदी पातळ पसरवत नाही आहे, थोडं जाडसरच ठेवते. पीठ टाकल्या टाकल्या तुम्ही बघू शकता याला मस्त जाळी आली आहे. एक चमचाभर तेल कडेने सोडते. आता यावर मी झाकण ठेवते. फक्त एक मिनिटासाठी आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. तर इथे एक मिनिट झालेला आहे, आपण उघडून बघूया. वरच्या बाजूने dosa एकदम कोरडा झालेला आहे. आपण चेक करूया खालच्या बाजूने व्यवस्थित झाला आहे का. पहिला dosa असूनही dosa अगदी व्यवस्थित सुटतो आहे. आपण हा स्पॉन्ज dosa करतोय त्यामुळे dosa आपण उलटवणार नाही आहोत. एका जाळीवर dosa काढून घेते आणि लगेच आपण दुसरा dosa तव्यावर घालूया. कडेला तेल गेलेलं आहे त्यामुळे तेच तेल मी थोडं मध्ये लावून घेते. हे डोसे अगदी भराभर होतात. डोसे एकाच बाजूने आपण भाजतोय त्यामुळे डोसे मस्त मऊ होतात. एका बाजूने जरी भाजले तरी आपण यावर झाकण ठेवतो आहे. झाकण ठेवल्यामुळे dosa आतपर्यंत अगदी व्यवस्थित शिजतो. डोसे काढताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, डोसे एकावर एक ठेवायचे नाही. गरम गरम डोसे एकावर एक ठेवले की चिकटतात. तर हा पहिला dosa तुम्ही बघू शकता, dosa अगदी परफेक्ट झाला आहे, मस्त जाळी आलेली आहे.
एक dosa काढला की त्यातली वाफ निघून गेली की मग त्यावर दुसरा dosa ठेवायचा. तर इथे आपला दुसरा dosa ही तयार झालेला आहे, तोही मी जाळीवर काढून घेते. अजून एक सांगायचं राहून गेलं, हा dosa करताना तुम्ही कडेनी आणि वरून dosa झाल्यावर लोणी टाकलं की हा dosa अजून छान लागतो. तुम्ही घरचं ताजं लोणी टाकू शकता किंवा अमूल बटर टाकू शकता. मी यामध्ये आता अमूल बटर टाकलेलं आहे, याची चव जरा जास्त खास लागते. तर असे हे एकदम हेल्दी मस्त सुपर सॉफ्ट डोसे तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. रात्री पीठ भिजत टाकलं की सकाळचं नाश्त्याचं काम होतं, डब्यात नेऊ शकता. अगदी संपूर्ण स्वयंपाक करायचा कंटाळा आला तर अगदी दुपारच्या जेवणासाठी तुम्ही हा मेनू करू शकता. तर आज आपण केलेले मस्त सुपर सॉफ्ट हेल्दी डोसे तुम्हाला कसे वाटले हे जरूर मला कमेंट करून कळवा. हे डोसे नक्की करून बघा, मस्त होतात. पुन्हा भेटू अशाच एका मस्त recipe सह. धन्यवाद.